ज्येष्ठ विधिज्ञ उज्ज्वल निकम यांना राज्यसभेची खासदारकी मिळाली आहे. उज्ज्वल निकम यांची राष्ट्रपती कोट्यातून राज्यसभेवर नियुक्ती करण्यात आली आहे. लोकसभा निवडणूक हरल्यानंतर राज्यसभेवर राष्ट्रपती कोट्यातून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. दोन हजार चोवीस लोकसभेला उज्ज्वल निकम मुंबईतील उत्तर मध्य मतदारसंघातून भाजपकडून निवडणूक लढत होते. मात्र लोकसभा निवडणुकीत त्यांना काँग्रेसच्या वर्षा गायकवाड यांच्यासमोर पराभव पत्करावा लागला होता. आता अखेर ज्येष्ठ विधिज्ञ उज्ज्वल निकम यांना राष्ट्रपती कोट्यातून राज्यसभेवर पाठवण्यात आले. उज्ज्वल निकम यांच्यासह चार जणांची राज्यसभेचे खासदार म्हणून नियुक्ती झाली. हर्ष शृंगला, मीनाक्षी जैन आणि सदानंद मास्टर यांचीही राज्यसभेवर नियुक्ती झाली आहे. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्याशी जोडले गेलेले आहेत त्यांच्याकडून. शिवाजी, उज्ज्वल निकम यांनाही आता राज्यसभेची खासदारकी मिळालेली आहे. लोकसभेच्या पराभवानंतर राज्यसभेवर पुन्हा एकदा त्यांना संधी मिळते.
अगदीच, कारण भारताच्या संविधानानुसार कलम ऐंशीच्या नुसार विविध क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या तज्ज्ञ व्यक्तींची अशा पद्धतीने राज्यसभेवरती नियुक्ती करण्यात येते. त्यामध्ये उज्ज्वल निकम हे ज्येष्ठ विधिज्ञ आहेत आणि भारतामध्ये पाकिस्तानचा दहशतवादी चेहरा जगासमोर आणण्याचं काम करणाऱ्या केसेसमध्ये त्यांचा समावेश होता. खास करून एकोणीसशे त्र्याण्णवचा मुंबई ब्ला-, बॉम्ब ब्लास्ट असो किंवा अलीकडच्या काळामध्ये मुंबईवरती झालेला हल्ला असो, अजमल कसाबला फाशीच्या तख्तापर्यंत पोहोचण्याची जी कायदेशीर लढाई होती त्यामध्ये त्यांचा समावेश होता. त्यामुळे ते कायदेतज्ञ म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. दुसरीकडे दु-, जर आपण पाहिलं तरी मधल्या काळामध्ये राजकारणामध्ये थेट प्रवेश करण्याचा प्रयत्न केला होता, ते अपयशी ठरले होते. त्यानंतर पुन्हा एकदा त्यांनी सरकारी का-, वकील म्हणून कामकाजाला सुरुवात केली होती. त्यानंतर आता त्यांची नियुक्ती जी आहे ती राज्यसभेवरती झालेली आहे. या अगोदर देखील अशा पद्धतीने कायदेतज्ञांच्या नियुक्त्या झालेल्या आहेत. आपण जर पाहिलं तर सगळ्यात महत्त्वाचं, माजी सरन्यायाधीशांची देखील अशाच पद्धतीने राज्यसभेवरती नियुक्ती झाली होती. कारण राज्यसभा हे मोठ्यांचं सभागृह म्हणून ओळखलं जातं आणि अशा परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी काही तज्ज्ञांची गरज असते. कला, साहित्य यासारख्या क्षेत्रामधून अनेकांची या ठिकाणी नियुक्ती केली जाते. महाराष्ट्रातून जर पाहिलं तर सचिन तेंडुलकर यांची देखील अशा पद्धतीने नियुक्ती करण्यात आली होती.
जी.
तर त्याच पद्धतीने आता उज्ज्वल निकम यांची नियुक्ती झालेली आहे. त्यामुळे त्यांच्या एका वेगळ्या पारी आपल्याला सभागृहामध्ये पाहायला मिळणार आहे. वेगवेगळ्या कायद्याच्या संदर्भामध्ये ते काय भाष्य करतात, वेगवेगळ्या चर्चांमध्ये काय त्यांचं म्हणणं मांडतात हे पाहणं महत्त्वाचं आहे.
हम्म हम्म अगदी.
त्यामुळं उज्ज्वल निकम यांची नियुक्ती झालेली आहे. दुसरं नाव आहे त्यामध्ये परराष्ट्र सचिवांचं नाव आहे. परराष्ट्र सचिव म्हणून त्यांनी श्रृंगला यांनी बांगलादेशमध्ये काम केलं होतं आणि त्यास खास करून कोविड काळामध्ये त्यांनी काम जे काम केलं त्या माजी परराष्ट्र सचिव म्हणून, तर त्यांचं काम जे
हम्म हम्म जी अगदी. आणि त्याच्यामुळे या सगळ्याच नवनियुक्त खासदारांचं कशा पद्धतीनं आता आपल्याला सभागृहामध्ये कामकाज पाहायला मिळतंय हे पाहणं औत्सुक्याचं असेल. धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी शिवाजी.